युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पहिले अधिवेशन संपन्न. पत्रकारांच्या व सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या युवा ग्रामीण पत्रकार संघाचा राज्यस्तरीय अधिवेशन आणि सन्मान कार्यक्रम दिनांक 18 ऑगस्ट रोजी महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील एकविरा देवी संस्थान येथे आयोजित करण्यात आला. माजी आमदार राजेंद्र नजरधने, योगी श्याम महाराज, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश भाऊ कचकलवार, राष्ट्रसंत साईराज महाराज, गोविंदराव देशमुख, विजय सूर्यवंशी, केतकी पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या राज्यस्तरीय एकदिवसीय अधिवेशनात उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करण्यात आले. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पत्रकार, पोलीस पाटील, सरपंच, राजकीय, सामाजिक क्षेत्रात तसेच विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा उपस्थितांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संजय कोपरकर, निलेश नरवाडे, संदीप कदम, श्रीकांत राऊत, रजत खाडे, ताहा मिर्झा, शेरखान पठाण, सदानंद जाधव, हरिभाऊ खंदारे, प्रशांत देशमुख यांच्यासह राज्यातील अनेक गावातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.
अभिनंदन है, हार्दिक हार्दिक अभिनंदन है. हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा. इतिहासाच्या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा. दाही दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व योजित पूर्ण घडले, पूर्व योजित पूर्ण घडले. हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या धन्यवाद.
पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण बसून घ्या. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी आपली उपस्थिती आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले, माजी आमदार, उमरखेड विधानसभा, यांचं या ठिकाणी स्वागत सत्कार युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश भाऊ कचकलवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.